श्री स्वामी समर्थ. मी प्रमिला, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया मूग डाळीचा शिरा किंवा तुम्ही त्याला हलवा असंही बोलू शकता. आपण 1 तास मूग डाळ छान भिजवून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये छान याची बारीक पेस्ट करून घेतली आणि आता कढई गरम करून त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. 2 चमचे तूप टाकून घेऊ, कारण की मूग डाळीचा शिरा बनवताना तुपाचं प्रमाण थोडं जास्तच लागतं, त्यामुळे चव येते शिऱ्याला. आता आपण बारीक पिसून घेतलेली मूग डाळाचं पेस्ट याच्यामध्ये टाकून छान याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्ण असं सुटसुटीत आणि रवाळ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, कारण की परतताना अजिबात गडबड करायची नाही, कारण की तुम्हाला मग पिटाळ लागू शकतो शिरा. आता वरतून आणखी 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि मग पिटाळ जर लागलं तर मग खायला नको वाटतं एवढं सगळं बनवून, त्यासाठी थोडं अर्धा तास लागतंच शिरा बनवताना, कारण की छान भरपूर वेळ आपल्याला त्याला परतून घ्यायचं असतं. कोणती पदार्थ असो जो बनवायचा असेल तर त्याला छान थोडासा वेळ देऊन बनवला तर छान बनतो, गडबड करून चालत नाही. बघा मस्त सुटसुटीत पूर्ण त्याच्यातला ओलसरपणा कमी व्हायला लागलेला आहे आणि कलर पण बघू शकता तुम्ही, छान असा पिवळसर मस्त डाळ छान पिवळी होती, विकत्रीची असल्यामुळे जास्तच पिवळी असती. मस्त असं सुटसुटीत आपलं रवाळ रवाळ हे मूग डाळीचं सारण झालेलं आहे. आणि आता आपल्याला 1 कप दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकून आता छान याला आणखी खालीवरी थोडंसं करून घेऊ. तर कशी आपली भाषा साधी आणि सोपी आहे, जी आहे ती ओरिजिनल, वेगळं काय बोलता येत नाही मला, त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही समजून घ्या आणि साध्या सोप्या भाषेतील या रेसिपी असतात आपल्या. आता आपण 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आता साखरेचं छान पाणी होऊन द्यायचं, छान पूर्णपणे त्याच्यामध्ये मिसळून घ्यायची. बघा मस्त पूर्णपणे आपली साखर त्याच्यात वितळली गेलेली आहे.
आणि नंतर आपण वेलची पूड टाकणार आहोत. बारीक होण्यासाठी वेलची मी थोडीशी साखर टाकली होती, नंतर वाटून घेतली होती. साखरेने वेलची बारीक व्हायला मदत होते, मस्त चव येते वेलची पावडर टाकल्यावर. थोडंसं काजू आणि बदामाचे बारीक तुकडे करून ते त्याच्यात टाकून घ्यायचे. बघू शकता मस्त असा आपला मूग डाळीचा शिरा किंवा हलवा दोन्ही बोलू शकता तुम्ही, तयार आहे. नक्कीच असा तुम्हाला आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशा साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपीसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, नक्कीच लाईक करा. आपले रोज असे नवनवीन व्हिडिओ येणार आहेत. धन्यवाद.